तर जाफराबादमधून बेपत्ता झालेल्या तिन्ही मुलांचा शेततळ्यामध्ये बुडून मृत्यू झाल्याची माहिती आहे. जाफराबादवरून वरुड गावातील ही घटना आहे. तसंच महादेव मंदिरामध्ये दर्शनासाठी गेले असताना या तिघांचाही मृत्यू झालेला आहे. तसंच दर्शनासाठी गेले असताना ही तिन्ही मुलं जी आहेत ती घरी परतलेली नाही आहेत आणि जोशी कुटुंबातील तिन्ही लहान मुलांचा हा तळ्यात बुडून दुर्दैवी मृत्यू झाला आहे. आपण पाहतोय जालन्यातली ही घटना आहे. जोशी कुटुंबातली ही तिन्ही मुलं महादेवाच्या मंदिरात दर्शनासाठी जातो म्हणून गेली, मात्र शेततळ्यामध्ये बुडून या तिघांचा मृत्यू झालेला आहे. Jalna इथं राहणारी ही मुलं होती. शेतात फिरायला गेलेली असताना शेततळ्यात बुडून या तिन्ही लहान मुलांचा मृत्यू झालेला आहे. ही मुलं दर्शनाला गेली होती, मात्र दिवस लोटला तरी सुद्धा ही तिन्ही मुलं घरी परतली नाहीत आणि त्यामुळे शोधाशोध या मुलांची सुरू करण्यात आली. मात्र तिन्ही बेपत्ता झालेल्या या मुलांचे मृतदेह हे या शेततळ्यामध्ये आढळून आले. आपण पाहतोय जोशी कुटुंबातील ही तिन्ही लहान मुलं आहेत आणि या तिघांचाही शेततळ्यात बुडून मृत्यू झालेला आहे.